नवे वर्ष नवा आरंभ, नवे स्वप्न नवा विश्वास. आज आहे चैतन्यमय चैत्राची सोनेरी पहाट. आज आहे चैतन्यमय चैत्राची सोनेरी पहाट.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याची शोभायात्रा आहे आणि यावर्षी शोभायात्रेला दहा वर्ष होत आहेत, त्यामुळे अजूनच जल्लोषामध्ये ही शोभायात्रा निघणार आहे. तर तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर ह्या शोभायात्रेमध्ये सामील व्हा.
तर हे पहा, आपण गावात आलेलो आहोत आणि नेहमीप्रमाणे आमचं गाव छान सज्ज झालेलं आहे. लहान मोठे सगळे उत्साहामध्ये सकाळी सकाळी तयार होऊन आलेले आहेत. गुढीपाडव्याची पहाट ही नेहमीच चैतन्य घेऊन येत असते आणि तसंच चैतन्य आज आमच्या गावात दिसत आहे. यावर्षीचा पूजेचा मान राहुल महेंद्र कडू आणि सायली कडू ह्या दाम्पत्याला मिळालेला आहे. त्या दोघांच्या हस्ते आता पाडव्याची पूजा संपन्न होत आहे. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. पूजा संपन्न झालेली आहे, गुढी उभारलेली आहे, पवित्र असा कलश स्थापन झालेला आहे आणि शिवाजी महाराजांची पूजासुद्धा झालेली आहे. आमचं गाव सगळ्याच क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. संगीत, नाट्य, कला, क्रीडा आणि शिक्षणात सुद्धा. गुढी हे विजयाचं प्रतीक आहे आणि आमच्या गावातील तरुणांनी क्रिकेटमध्ये मिळवलेले चषक तुम्हाला पूजेमध्ये ठेवलेले दिसत आहेत.
गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
गावातील सगळे बाळगोपाळ अगदी उत्साहाने सकाळी सकाळी छान तयार होऊन आलेले आहेत बघा. गुढीपाडव्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या वेशभूषा केलेल्या आहेत आणि समोरून श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीतेचे आगमन होत आहे. विहंग प्रशांत कडू, जय दुष्यंत म्हात्रे आणि मैथिली विनीत राऊत यांनी राम, लक्ष्मण आणि सीतेची वेशभूषा केलेली आहे. समोरून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वेशभूषेमध्ये उमेश राऊत आलेले आहेत. आता समोर श्री छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी घोड्यावर स्वार होत आहे. महाराजांच्या वेशभूषेमध्ये विजय म्हात्रे दिसत आहेत.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. संत तुकाराम महाराजांच्या वेशभूषेमध्ये श्रीधर नरेंद्र म्हात्रे दिसत आहे, तर छोटा इक्षित राऊत हा रामदास स्वामींच्या वेशभूषेत दिसत आहे. आता शोभायात्रेला सुरुवात होत आहे. कोणताही कार्यक्रम पार पाडायचा म्हणजे उत्कृष्ट नियोजन आणि परिश्रम हे लागतातच, तसेच एकजूटही लागते. आमच्या गावातील पुरुष मंडळी हे सर्व काम अगदी उत्साहाने करतात. पुरुषांबरोबर महिलासुद्धा तितक्याच उत्साहाने ह्या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. चैतन्यमय चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ नवा विश्वास, नव्या वर्षाची करूया आनंदाने सुरुवात. आता शोभायात्रा हनुमान मंदिराजवळ पोहोचलेली आहे आणि आता कोळीवाड्यात राम मंदिरापर्यंत जाणार आहे. शोभायात्रेमध्ये महिला तुम्हाला आता निमूटपणे चालताना दिसत आहेत, परंतु राम मंदिराकडून परतताना तुम्हाला त्यांचा जल्लोष आणि खेळ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता शोभायात्रा राम मंदिराजवळ पोहोचलेली आहे. आता सर्वजण श्रीरामांचे दर्शन घेणार आहेत. आता श्रीरामांचे दर्शन घेतल्यानंतर इथे पारंपरिक खेळ खेळले जाणार आहेत. मना मनातून आज उजळले आनंदाचे लक्ष दिवे, समृद्धीचा हा नजराणा घेऊन आले वर्ष नवे, घेऊन आले वर्ष नवे.
आता आमची शोभायात्रा पुन्हा गावाच्या दिशेने निघालेली आहे.
या पुढे, या पुढे, या पुढे.
आमच्या खोचिवडे कोळीवाड्यातील भजनी मंडळाने आम्हाला खूप छान साथ दिली.
ज्ञानोबा माऊली तुका.
आता अल्पोपहारासाठी सर्व थांबणार आहेत. आता पेटपूजा झालेली आहे आणि शोभायात्रा पुन्हा पुढे निघालेली आहे. शोभायात्रा आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलेली आहे आणि इथे शोभायात्रेची सांगता होणार आहे.
बोल अंबाबाईचा, बोल नंदीचा, बोल भवानी मातेचा, सप्तशृंगी मातेचा. उद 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 उद. आई सोमवार केला, आई सोमवार केला.
जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा, मराठी अस्मितेचा. आमची गुढीपाडव्याची ही शोभायात्रा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहताय परंतु अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.